Hello my dear students,
Hello.
आज आपण एक Mind Game खेळणार आहोत. तयार आहेत तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
पहा, आता आपल्या रोजच्या माइंड गेमपेक्षा थोडासा वेगळा आणि तुमच्या बुद्धीला चालना देणारा असा हा Mind Game आहे. काय लिहिली इथे संख्या रिद्धी?
सात सातशे एकोणपन्नास.
सातशे एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
तर आता तुम्हाला इक्वेशन बरोबर करायचं नाहीये, काहीच करायचं नाहीये. सिंपल काय करायचं आहे तुम्हाला? फक्त एक स्टिक मूव्ह करायची आहे. किती? एक स्टिक मूव्ह करायची आहे आणि यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. काय करायचंय? मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. तर मग तयार आहेत तुम्ही? आणि फक्त एकच स्टिक मूव्ह करायची आहे. पहिल्यांदा ट्राय करणार आहे रिद्धी. बघ बाळा, विचार कर, मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार करता येईल आणि एकच स्टिक मूव्ह करायची आहे, एकच स्टिक हलवायची आहे. एक स्टिक मूव्ह केलेली आहे रिद्धीने. कुठे ठेवणार बाळा? ओके, एकच एक स्टिक मूव्ह केलेली आहे आणि कुठली संख्या तयार झाली रिद्धी? वाच.
सातशे पंचावन्न.
सातशे पंचावन्न. पण हे सात कसे आहेत बाळा? इंग्लिशमध्ये आहेत की मराठीत सांग. आणि हे दोन पाच तयार झालेले मराठीत. ठीक आहे, काही हरकत नाही. एक स्टिक मूव्ह केलेली आहे आणि सातशे पंचावन्न ही संख्या तयार झालेली आहे, परंतु याच्यापेक्षाही मोठी संख्या तयार होते. ठीक आहे, आता ट्राय करणार आहे कृष्णा. कृष्णा रेडी आहे? विचार कर कृष्णा, कुठली एक स्टिक हलवल्यानंतर मोठ्यात मोठी संख्या तयार होणार आहे. कुठे ठेवणार बाळा आता ती स्टिक? कुठे ठेवल्यानंतर? ओके, कृष्णाने एक स्टिक हलवलेली आहे आणि कृष्णा पुन्हा हा अंक मराठीमधला पाच तयार झालेला आहे, बरोबर आहे. आणि सातशे पंचेचाळीस तयार झाला. छान प्रयत्न केलेला आहे. आता ट्राय करणार आहे पूनम. पूनम रेडी?
बघ पूनम. पूनमने एक स्टिक हलवलेली आहे आणि संख्या तयार झालेली आहे सातशे चाळीस. आधीची संख्या काय होती पूनम?
सातशे एकोणपन्नास.
सातशे एकोणपन्नास. मग आता मला सांग, सातशे एकोणपन्नास मोठे की सातशे चाळीस मोठे पूनम?
सातशे एकोणपन्नास.
मग आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची होती, ही त्याच्यापेक्षा छोटी संख्या तयार झालेली आहे, लहान संख्या तयार झालेली आहे. बरोबर आहे पूनम? आता ट्राय करणार आहे प्रज्वल. प्रज्वल रेडी आहे? प्रज्वलने एक स्टिक हलवलेली आहे आणि हा मधला कुठलाच नंबर तयार होत नाही बाळा. बरोबर आहे का प्रज्वल? ठीक आहे, प्रज्वलने छान प्रयत्न केलेले आहेत पण संख्या तयार झालेली नाही. आता ट्राय करणार आहे रुची. रुची रेडी? रुची, आपल्याला संख्या बनवायची आहे मोठ्यात मोठी. विचार कर, कोणती मोठ्यात मोठी संख्या तयार होईल? आहे रुची, किती संख्या तयार झाली सांग?
एकशे अठ्ठेचाळीस.
एकशे अठ्ठेचाळीस. आधीची संख्या काय होती रुची?
सातशे एकोणपन्नास.
मग सातशे एकोणपन्नास मोठे की एकशे अठ्ठेचाळीस मोठे रुची?
सातशे एकोणपन्नास.
सातशे एकोणपन्नास. आणि आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे, तर मला वाटतंय तू लहानात लहान तयार केली असशील. बरोबर आहे रुची? ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही बाळा. चला, तुमच्यापैकी कोण ट्राय करणार आहे? जिगर, ये जिगर. मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे जिगर. बघ, व्हेरी नाईस. बघा, जिगरने एक स्टिक हलवलेली आहे आणि मोठ्यात मोठी संख्या तयार झालेली आहे. जिगर, वाच बाळा, काय संख्या तयार झाली आहे?
सात हजार एकशे एकोणीस.
सात हजार एकशे एकोणीस. Very nice. आणि जिगरसाठी जोरात टाळ्या. आणि आजच्या माइंड गेमचा विजेता आहे जिगर. छान छान, व्हेरी गुड.